ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः.
उठ वत्सा, डोळे उघड. तुझी अथांग भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे.
हे सृष्टीचे निर्माणकर्ते ब्रह्मपिता, तुम्ही खरोखरच महासमर्थ आणि सर्व शक्तिमान आहात. तुम्हाला माझा दंडवत प्रणाम. प्रभू, तुम्ही माझी भक्ती पाहून जर माझ्यावर खरोखरच प्रसन्न झाला असाल तर मला अमरत्वाचं वरदान द्या.
वत्सा, अमृताचं वर तर देऊ शकत नाही, कारण या पृथ्वी तलावरती असंख्य जीवसृष्टी वास करत आहे.
हा
प्रत्येकाला मृत्यू हा अटळ आहे. तरी तू दुसरा वर मागून घे.
ब्रह्मदेवा, या नरदेहाची उत्पत्ती आपल्याच जांभईतून झाली, तरी सुद्धा आज आपण मला अमरत्वाचा वरदान देण्यासाठी देण्यासाठी नकार देताय, म्हणजे हा माझ्यावर होणारा अन्यायच तर आहे. ठीक आहे ब्रह्मदेवा, मग निदान देव, दानव अथवा मानव या कोणाकडूनही माझा मृत्यू होणार नाही, निदान असा तरी वर द्या.
निश्चित वत्सा, हे घे शस्त्र, परंतु दैवशक्तीपासून सावध राहा. येतो मी, तथास्तु.
<laughs> कित्येक वर्ष कित्येक वर्ष ज्या शक्तीची मी वाट पाहत होतो ती महाशक्ती ब्रह्मदेवाच्या वराने मला प्राप्त झाले आहे.
ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या अमरदानाच्या बळावर अखंड त्रैलोक्यात महाप्रलय घडवून आणणारा हा सिंधुरासूर. देव हो, तुम्ही पाहाच या सिंधुरासुराचा रणसंग्राम. नाही तुम्हा सर्व देवांना सलोकी पळ करून सोडलं तर नाव सांगणार नाही दैत्यराज सिंधुरासूर म्हणून. यापुढे या संपूर्ण ब्रह्मांडात फक्त आणि फक्त एकाच मंत्राचा नाद घुमणार, ओम सिंधुरासुराय नमः.
नारायण नारायण नमो आदिगण नमो आदिगण हा सोहं गजानन.
देव
नमो आदिगण हा सोहं गजानन. देव सारे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नमो आदिगण आसोहं गजानन, नमो आदिगण आसोहं गजानन. देव सारे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. प्रथम त्या इंद्राची अमरावती लूट, चल लाग कामाला.
नारद स्वामी, आजपर्यंत आजपर्यंत देवांच्या अनेक गोष्टी खपवून घेतल्या, पण यापुढे खपवून घेणार नाही मी. ब्रह्मदेवाच्या वराची प्रचिती म्हणजे पृथ्वी आणि पाताळ जिंकून पहिली स्वारी अमरावतीवर देवेंद्रावर आक्रमण करून त्या ठिकाणी माझी सत्ता प्रस्थापित करणं, हा हा पहिला मनसुबा सफल करून देवेंद्र सिंहासनी विराजमान होणारा सिंधुरासूर. देवेंद्रा, सांभाळ तुझी अमरावती. हा.
नारायण नारायण नारायण. आता आपण ही बातमी जाऊन देवेंद्राला सांगितली पाहिजे. नारायण नारायण आळवारे भगवंता, आळवारे भगवंता, सदा चालता बोलता, सदा चालता बोलता, सदा चालता बोलता.
भगवंता सदा चालता बोलता, सदा चालता बोलता, सदा चालता बोलता.
मुखी सदा सत्य बोला, मुखी सदा सत्य बोला, ज्याच्या विषयाचा गलबला, ज्याच्या विषयाचा गलबला, आळवारे भगवंता, आळवारे भगवंता, सदा चालता.